सर्व पदाधिकारी
साहिल नकाते, पिंपरी चिंचवड, दोघांना पहिला पुकार. 80 किलो दुसरी कुस्ती आहे. रोहित आसबे अहमदनगर रेड आणि कार्तिक हकारंगर.
आकाश भाऊ दांडेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन अवताडे आणि नवनाथ अवताडे, भारत माता कुस्ती केंद्र या ठिकाणी कोचिंग करणारे आमचे बंधू यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय.
साहिल नकाते, पिंपरी चिंचवड, दुसरा पुकार.
51 kilo Satish Suryavanshi Sangli red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume,
एका कुस्तीगिराचा हा मान सन्मान आहे, ज्यांनी उभं आयुष्य आपलं कुस्तीसाठी वाहून नेलेलं
Pratik Dhamane Ahilyanagar red costume,
साहिल Nakate.
आणि त्यानंतर सुद्धा जिल्ह्यातील कुस्तीच्या विकासासाठी
Aryan Indorkar Pune शहर ब्लू कास्टूम. 60 किलो दुसरे रिपॅचेस Atharva Dhamale Amravati red costume, Raviraj Gharge Sangli blue costume, Chandra Ghanwat Sambhajinagar red costume, Jay Patil Thane Gramin blue costume.
चालू कुस्तीनंतर Aditya Sawant Pune जिल्हा red costume, Rishikesh Lahange Nashik blue costume तयार राहायचं आहे.
60 55 kilo.
त्यानंतर Sagar Patil Kolhapur red costume, Satyam Jadhav Ahilyanagar blue costume तयार राहायचं आहे.
या कुस्तीनंतर रोहित आसबे अहमदनगर आणि कार्तिक हकारल लातूर. 80 किलो नंतर 92 किलो.
लाल 5, निळा 0.
भारत माता कुस्ती केंद्र वस्ताद डबल महाराष्ट्र चॅम्पियन अर्जुन अवताडे, माफ करा, नवनाथ अवताडे व अर्जुन अवताडे यांचा या दोघांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गावकरी मंडळी आणि अवताडे कंपनी त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी बांधव यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
महाराष्ट्र
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आयोजक भारत माता कुस्ती केंद्र सर्व जो खेळ पूर्ण महाराष्ट्रासाठी, भारत देशासाठी हा जो खेळ आहे हा सर्व आपला भारतीयांचा मर्दानी खेळ आणि या खेळाचा आयोजक भारत माता कुस्ती केंद्र आणि त्याचे वस्ताद अर्जुन अवताडे पैलवान तसेच नवनाथ अवताडे पैलवान यांच्यामुळं या हर्सुल गावाला हा एवढा मोठा महाराष्ट्र कुस्ती संघाचा खेळाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळं अर्जुन अवताडे व नवनाथ अवताडे यांचं सर्व गावकऱ्याच्या वतीनं, सर्व कुस्तीप्रेमीच्या वतीनं इथं स्वागत करण्यात येत आहे.
धन्यवाद.
संपलेल्या कुस्तीमध्ये
तुमच्या हर्सुलकरांचे धन्यवाद करावे तेवढे कमीच आहे, कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण खऱ्या अर्थाने तरुण पिढीला निर्व्यसनाकडे, त्याचबरोबर निरोगी पिढी घडवण्यासाठी.
ब्ल्यू कास्टूम विवेक पाटील धुळे विजय. इथले पाठीमागचे सगळे बाजूला, सगळे पाठीमागचे बाजूला चालायचे.